निवडणूक निर्णय अधिकारी आयोजित मतदान जनजागृती रांगोळी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. एक से बढ़कर एक मतदान जनजागृती पोस्टर रांगोळीने केले मतदारांचे प्रबोधन. आपला भारत देश एक लोकशाही प्रजासत्ताक आहे, जिथे लोक राज्य करतात. लोक त्यांच्या मताधिकारांचा वापर करून अशा व्यक्तीची निवड करतात जो देशाच्या विकासासाठी सक्षम असेल आणि देशाची सूत्रे कुशलतेने हाताळू शकेल. प्रत्येक व्यक्तीचे मत हे खूप मौल्यवान आहे. सरकार बनविण्यात देशातील प्रत्येक मतदाराची भूमिका महत्त्वाची असते. त्यासाठी मतदान जनजागृती व्हावी व मतदानाची टक्केवारी वाढवण्याकरिता 76 वणी विधानसभा निवडणूक क्षेत्राचे निवडणूक निर्णय अधिकारी नितीन कुमार हिंगोले यांच्या पुढाकारातून वणी विधानसभा क्षेत्रातील मतदाराचे मतदानाविषयी प्रबोधन व्हावे यासाठी दिनांक 12 नोव्हेंबरला दुपारी 12 वाजता SPM high school Wani येथे भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा खुल्या गटात घेण्यात आली. वणी विधानसभा क्षेत्रातील जवळपास शेकडो स्पर्धकांनी या रांगोळी स्पर्धेत सहभाग घेतला. या रांगोळी स्पर्धेत लोकशाही मतदानाचा हक्क, मतदान जनजागृती या विषयावर स्पर्धकांनी आकर्षक अशा रांगोळ्या रेखाटल्या. या स्पर्धेच्या ठिकाणी गटविकास अधिकारी किशोर गज्जलवार यांनी भेट देऊन स्पर्धकांनी काढलेल्या रांगोळीचे निरीक्षण करत अनेक रांगोळी त्यांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद करत स्पर्धकांशी त्यांनी संवाद साधला व त्यांचे भरभरून कौतुक केले. या रांगोळी स्पर्धेत प्रथम क्रमांक वैशाली वातिले, द्वितीय क्रमांक प्रज्वल चरडे, तृतीय क्रमांक सुषमा डाहुले यांनी पटकाविला. तसेच प्रोत्साहनपर पारितोषिक सुमन नगराळे, मनोज ठाकरे, पौर्णिमा चौकीकर यांना वितरित करण्यात आला. त्यात विजेत्यांना शील्ड व प्रमाणपत्र गटविकास अधिकारी किशोर गज्जलवार यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. रांगोळी स्पर्धेचे परीक्षण डॉक्टर विनोद कुमार आदे यांनी केले. रांगोळी स्पर्धेतून स्पर्धकांनी मतदानाचे महत्त्व पटवून दिले व अनेकांनी वणी न्यूज एक्सप्रेसशी आपल्या भावना व्यक्त केल्या. तसेच निवडणूक विभागाचे स्पर्धकांनी भरभरून कौतुक व आभार मानले. कार्यक्रमाचे संचालन विनोद नासरे यांनी केले, तर आभार निशा चौधरी यांनी मानले. या रांगोळी स्पर्धेकरिता देवराव चिडे, धनलक्ष्मी लक्षट्टीवार, सपना वाटेकर यांचे सहकार्य लाभले. Wani news express bureau report.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने 76 वणी विधानसभा क्षेत्रातील माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मतदारांमध्ये जाणीव जागृती निर्माण व्हावी व मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. त्या उपक्रमातील एक आज रांगोळी स्पर्धा इथे आयोजित केलेली होती. वणी विधानसभा क्षेत्रातील रांगोळी स्पर्धकांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदविला.
रांगोळीचे निरीक्षण केले असता खूप चांगले कलाकार आपल्या वणी विधानसभा क्षेत्रामध्ये असल्याचे दिसून येत आहे. येणाऱ्या 20 तारखेला विधानसभा क्षेत्रातील मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करून मतदानाची टक्केवारी वाढवावी, याद्वारे मी किशोर गज्जलवार, गटविकास अधिकारी वणी तथा नोडल अधिकारी स्वीप आवाहन करीत आहे. धन्यवाद.
आपला मतदान करणे हा अधिकार आहे आणि सर्वांनी तो बजवायचा आहे. सर्वांनी मतदान करा आणि अवश्य करा. धन्यवाद.
आज या ठिकाणी भव्य रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये शाळेचे विद्यार्थी, महिला तसंच मुलंसुद्धा याच्यामध्ये सहभागी झाले होते आणि या रांगोळी स्पर्धेमध्ये उत्स्फूर्त असा सहभाग मिळाला. याच्यातून या रांगोळीमधून प्रत्येक रांगोळी अशी बोलकी आहे की याच्यातून प्रत्येकाला एकच उद्देश द्यायचा आहे की प्रत्येक गावगावीतून, गल्लीतून दिल्लीपर्यंत मतदान हे 100% झालंच पाहिजे. ह्या प्रत्येक रांगोळीमधून हा बोलका समाजाला एक उपदेश, संदेश दिलेला आहे. तर सर्वांचे मी खरंच खूप आभार मानतो की ह्या उत्स्फूर्त रांगोळ्या याच्यातूनच आपल्या प्रत्येक गावामध्ये 100% मतदान झालं पाहिजे. एकही व्यक्ती त्याला चालता येत नसेल तोही व्यक्ती मतदान केल्याशिवाय घरी येणार नाही, याची सर्वांनी नोंद घेतलेली आहे.